प्रत्येकाचं स्वप्न असतं सरकारी नोकरी मिळावी, कारण सरकारी नोकरीमधून काय आपल्याला आपल्या मनानुसार, इच्छेनुसार आणि गरजेनुसार आपल्याला ती स- लोकांची सेवा करण्याची संधी मिळते आणि आपलं भविष्य सिक्युअर केली जाते. आणि प्रत्येक विद्यार्थ्यांच्या आईवडिलांना वाटतं की आपला मुलगा सरकारी नोकरी लागावं. आता सुवर्ण संधी आली आहे न्यायालयामध्ये. मी maroti murkute आणि माझ्यासोबत प्रदीप चिकणे जाहिरातीविषयी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तुम्हाला न्यायालयाची, उच्च न्यायालयाची जाहिरात ही न्यायालयाच्या होम पेजवर तुम्हाला भेटेल. जाहिरात मी लिंकद्वारे खाली टाकलेली सुद्धा आहे. पण त्याचा कॅटेगरी काय, कधी चालू होणार, तर पंधरा बारा दोन हजार पंचवीसपासून ही प्रक्रिया चालू होणार आहे ते पाच एक दोन हजार सव्वीसपर्यंत. तुम्हाला काय करायचं आहे, वेबसाईटवर जायचं आहे, Bombay High court dot N I C dot in या वेबसाईटवर जायचं आहे. तिथे जी काय प्रक्रिया दिली आहे त्याच्यानुसार ते उघडायचे मॅन्युअली, त्याच्यामध्ये जे नियम अटी दिले त्यानुसार तुमचे सर्व कागदपत्र भरायचे. शिपाई पदासाठी सातवीची अट आहे. सातवीचं प्रमाणपत्र नसेल तर शंभरपैकी पन्नास टक्के गुण म्हणून टाकून ते पुढं चालायचे. काय कारण सातवीचं प्रमाण गुणपत्रक आपल्याकडे नसतं, पण ते भरणं अनिवार्य आहे. दहावी बारावी. आणि एक सांगू, न्यायालयामध्ये शिक्षणाला फार महत्त्व आहे, त्यामुळे सर्वात जास्त शिक्षण ज्याचं आहे त्यांनी सर्व प्रमाणपत्र त्यामध्ये भरायचे, ती शैक्षणिक अर्हता टाकायची आहे. त्यानंतर काय करायचं, पूर्ण फॉर्म भरल्यानंतर, व्यवस्थित भरल्यानंतर ते चारित्र्याचा प्रमाणपत्राचा एक असतो, चारित्र्य चांगलं असावं म्हणून त्याचा फॉर्मॅटसुद्धा जाहिरातीच्या शेवटच्या पानावर दिलेला आहे. ती मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक टाकली, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. हे करायचे, यासाठी एक हजार रुपये नाममात्र शुल्क आहे, ते तुम्हाला एस बी आय कलेक्ट या प्रक्रियेद्वारे भरायचं आहे. व्यवस्थित फॉर्म भरा. न्यायालयामध्ये तुमच्या अचूकतेला, तुमच्या सद्बुद्धीला हे करून व्यवस्थित न चुकता सर्व गोष्टी व्यवस्थित भरा. त्यानंतर एक अल्पसूची लागेल आणि प्रतीक्षा यादी लागेल. आपल्याला न्यायालयामध्ये एकशे मला वाटतं पाचशे सत्तर मुंबई अशा स्वरूपाच्या वेगवेगळ्या जागा आहेत आणि वेगवेगळ्या संधी आहेत. याच्यामध्ये तीस मार्काची परीक्षा होणार आहे लेखी वस्तुनिष्ठ स्वरूपाची, त्यानंतर दहा मार्काची शारीरिक क्षमता आणि दहा मार्काची मुलाखत. शा वस्तुनिष्ठमध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, गणित, थोडंसं इंग्लिश व्याकरणाचे, सामान्य ज्ञानचे प्रश्न येणार आहेत. पंधरा मार्काला पास आहे. त्याच्यानंतर शारीरिक क्षमतेमध्ये तुम्हाला स्वच्छता चाचणी या प्रकारचे हे घेतलं जातं आणि मुलाखतीमध्ये तिथं जे पॅनल असेल त्यांच्यानुसार ते काय आपल्या ह्याच्यानुसार प्रश्न विचारतात आणि हे होतं. यानंतर एक निवड यादी लागते आणि तुम्ही सर्व ह्या गोष्टीमध्ये मेरिटमध्ये आलात, तुमचा सुवर्णकाळ चालू झाला समजा. एकदम प्रतिष्ठित नोकरी शिपाईची असली तरी न्यायव्यवस्थेमध्ये काम करण्याची संधी भेटणं एक भाग्य आहे. तुम्हाला काही अडचण आली कमेंट्समध्ये लिहा, कशाबद्दलही माहिती लागली कमेंट्समध्ये लिहा. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.